Buldhana चे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी त्यांच्या पदाच्या अधिकारात नसतानाही सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांची नियमबाह्य नेमणूक केली. याची चौकशी करून कारवाई करण्यात यावी अशी मागणी शिवसेनेच्या युवासेना उपजिल्हाप्रमुख संतोष भुतेकर यांनी केली आहे.
Buldhana जिल्हाधिकाऱ्यांनी नियमबाह्य पद्धतीनं पाच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती केली. त्यामध्ये रवींद्र लहाने हे निवृत्त होण्यापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांचे स्वीय सहाय्यक होते. त्यांना दुसऱ्या कार्यालयात आस्थापनेवर दाखवण्यात आलं, मात्र आजही ते जिल्हाधिकाऱ्यांच्या दालनात काम करतात असा आरोप शिवसेना नेते संतोष भुतेकर यांनी केला आहे. तर आर्थिक देवाणघेवाण आणि भ्रष्टाचाराकरता या नियुक्त्या करण्यात आल्या आहे असाही आरोप यावेळी करण्यात आला.
निवेदन आज जे दिलं त्या निवेदनाच्या माध्यमातून आमची विभागीय आयुक्तांकडे अशी मागणी आहे की या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील साहेब यांनी गेल्या या मागच्या बऱ्याच दिवसापासून या ठिकाणी जी पदस्थापना आहे जी केलेली ही अनलिगल आहे, कुठंतरी कायद्याला डावलून केलेली आहे. आता या ठिकाणी काही लोक जे स्वीय सहाय्यक म्हणून साहेबाचे काम करतात, खऱ्या अर्थानं ते रिटायर झालेले आहेत. रिटायर झाल्यानंतर त्यांना कंत्राटी पद्धतीने जे घेतलं गेलं तर दोन हजार बाराच्या जी आरनुसार ते जिल्हाधिकारी साहेबांनी स्वतःचे स्वीय सहाय्यक म्हणून त्यांची नेमणूक केलेली आहे. वास्तविक पाहिलं तर दोन हजार सोळाच्या जी आरनुसार त्यांना त्या पद्धतीने घेता येत नाही आणि कंत्राटी पद्धतीने सुद्धा ते दुसरीकडे त्यांचं अटेंडन्स घेतलं जात आहे आणि काम मात्र इकडे करतात. आणि अशा पद्धतीनं एखाद्या व्यक्तीला अनलिगल अनलिगलपणे आपलं स्वीय सहाय्यक म्हणून नेमणं आणि कायमस्वरूपी आपल्याजवळ त्या ठिकाणी ठेवून घेणं याचा अर्थ कुठंतरी भ्रष्टाचाराला खतपाणी घातल्या जात आहे. भ्रष्टाचार करण्याच्या उद्देशानं विशिष्ट लोकांना त्या ठिकाणी आपल्या पदाचा, जिल्हाधिकारी पद पदाचा गैरवापर करून जवळ ठेवला जात आहे, असाच त्या ठिकाणी याचा अर्थ निघतो. आणि त्यामुळं याच गोष्टीचं लक्ष वेधून आम्ही विभागीय आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे.